हाय.
हॅलो.
हां, आज काय करणार आपण?
अंकांची तुलना.
हां, वाच बघू अंक.
5, 1, 2, 4, 2, 3, 6.
हां, खालील सूचना वाच बघू.
मुलाला सर्व अंकांची ओळख करण्यास सांगा. 5 पेक्षा जास्त असलेल्या वर्तुळातील संख्येस गोल करण्यास सांगा.
हां, 5 पेक्षा मोठ्या असलेल्या संख्येस गोल करायचं आहे. कर बघू, 5 पेक्षा मोठी कुठची संख्या आहे ग? 5 पेक्षा मोठी. 5 पेक्षा मोठी. 5च्या नंतर किती येतात बाळा?
6.
मग 5 पेक्षा मोठी संख्या कुठची?
6.
हां, मग त्याला गोल कर बघू. व्हेरी गुड, छान दुर्वा. दुर्वासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. शाबास दुर्वा.